नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघा मी ही रानभाजी बनवती आहे आणि ही रानभाजी कशी बनवायची हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायचं पण विसरू नका. तुमच्या कमेंटने नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर बघा ही भाजी जी आहे रानभाजी, तर ती आहे ना अशी सुरीने न कापताय ना अशी हातानेच आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे. सुरीने कट केली तर कडू होते म्हणतात, तर शक्यतो सुरीने कट नाही करायची, अशा हातानेच आपल्याला ही तोडून घ्यायची आहे. आणि ही जी भाजी आहे ना ही औषधी आहे, म्हणजे पित्तनाशक आहे, उष्णतासुद्धा ह्याने कमी होते आणि जर आपल्या त्वचेवरती काही डाग असतील, त्वचेचे काही विकार असतील तर ते सुद्धा कमी होण्यास ह्या भाजीच्या सेवनाने मदत होते. तर ही भाजी कशाची आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघा आता ही भाजी आपली ही कट करून झालेली आहे. तर ही भाजी आपल्याला स्वच्छ अशी 1-2 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. कट केल्यानंतरच धुवायची, म्हणजे तिचा कडवटपणा जरासा कमी होतो. तर आता मी ही भाजी धुवून घेत आहे. एका चाळणीमध्ये काढून घ्यायची पाणी निचरण्यासाठी. 2 ते 3 वेळा व्यवस्थित आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे. तर मी अगोदरच धुतली होती, कट करायच्या आधी एकदा धुतली आणि नंतर 2 वेळा धुवून घेतली. त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची, कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे 2 तांबे पाणी घातलं आहे मी, म्हणजे आपल्याला भाजी बुडेल इतपत पाणी घालायचं आहे अंदाजेच. आणि नंतर ह्या पाण्यामध्ये आपल्याला भाजी घालून भाजी उकळवून घ्यायची, एक 5 ते 6 मिनिट व्यवस्थित अशी उकळवून घ्यायची आहे. तर आता मी इथे भाजी घालून घेते आहे बघा. तर भाजी घालून झाली आहे सर्व. त्यानंतर भाजी उकळत असताना 1-2 वेळा आपल्याला अशी खालीवर करून घ्यायची आहे, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित ती उकळल्या जाईल किंवा थोडीशी शिजल्या जाईल. थोडीशी आपल्याला गरम पाण्यातनं काढून घ्यायची आहे. तर आता आपली भाजी होती आहे तोपर्यंत आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 10-12 मिरच्या घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला आपल्या आवडीनुसार बरं का, एक तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथे 8-10 घेतलेल्या आहेत, काही लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि याचं एक आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे बघा अशा पद्धतीचं. तर वाटण बनवून झालं आहे. इथे आपली भाजी ही व्यवस्थित उकळलेली आहे. नंतर आपल्याला ही भाजी एका गाळणीमध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे यातलं पाणी आपल्याला बाजूला करायचं आहे. भाजी उकळण्याचं कारण म्हणजे भाजी थोडी कडवट असते, त्यासाठी भाजी आपल्याला थोडी उकळूनच घ्यायची आहे.
म्हणजे त्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो, भाजी चवीला छान लागते. म्हणजे तुम्ही डायरेक्ट फोडणीला टाकली तरीही जमेल, पण शक्यतो उकळूनच घ्या, म्हणजे थोडासा कडवटपणा तिचा कमी होईल. नंतर असं गार पाणी घालून भाजी आपल्याला स्वच्छ धुवून आणि अशी पिळून घ्यायची आहे, किंवा तुम्ही थोडी थंड होऊ दिली नंतर पिळली भाजी तरी चालेल, म्हणजे पाणी काढून घेतलं त्यातलं पिळून असं तरीही चालेल. पण मी थोडंसं आता घाई असल्याकारणाने थोडंसं गार पाणी घालून लगेचच भाजीतलं पाणी असं निथरून घेते आहे, भाजी व्यवस्थित पिळून घेते आहे बघा या पद्धतीने अशी. आणि शिजल्यानंतर भाजी ना एकदम कमी होते बरं काही, थोडी होऊन जाते, पण एकदम म्हणजे औषधी अशी ही भाजी आहे, नक्की ट्राय करा. आणि ही रानातच मिळते, ही काही बाजारात शक्यतो विकायला नसते, म्हणजे बाजारात मिळत नाही, ही शक्यतो रानामध्येच मिळते. नंतर मी अशी थोडीशी मोकळी करून घेतली आहे. नंतर गॅसवरती आपल्याला त्याच कढईमध्ये पुन्हा 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे 2 पळ्या मी तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धासा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडली की लगेच आपल्याला अर्धासा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची, म्हणजे फोडणी छान बसते भाजीला. त्यानंतर जे वाटण केलं आहे ना आपण हिरव्या मिरचीचं आणि लसूणचं, ते घालून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला एखाद 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा वाटण हे आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये भाजी घालून घ्यायची. भाजी थोडीशी अशी मोकळी करून घ्यायची आहे आणि भाजी घालून घ्यायची, जी की आपण अशी थोडीशी उकळून घेतलेली आहे. नंतर असं मिक्स करून घ्यायची व्यवस्थित अशी. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. बघा इथे आता भाजीसुद्धा आपली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला सरते शेवटीच घालायचं आहे, कारण भाजी शिजून आहे ना एकदम कमी होऊन जाते. सुरुवातीला मीठ घातलं तर जास्त मीठ पडण्याची शक्यता असते, त्यासाठी आपल्याला भाजी पूर्ण शिजल्यानंतरच मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार इथं मीठ घालून झाले. नंतर भाजीही मी मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तर इथे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 2 ते 3 चमचे आपल्याला इथे घालून घ्यायचे आहे. तर इथे 2 चमचेच मी घालून घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता, किंवा शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्ही यामध्ये कांदा आणि मुगाची डाळ घातली तरी चालेल. मुगाच्या डाळीने सुद्धा ही भाजी छान होते. म्हणजे 2 पद्धतीने ही भाजी व्यवस्थित आपल्याला अशी करता येते, छान टेस्टी होते. मुगाची डाळ घालून केली तरीही छान होते किंवा शेंगदाणे लावून केली तरीही छान होते. तर आता हे बघा शेंगदाण्याचं कूट घालून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. बघा खूप सुंदर झाली, थोडीशी जवळून दाखवते बघा तुम्हाला. खूप सुंदर झालेली ही भाजी, खूप टेस्टी आणि खूप छान लागते. तर कशी झाली भाजी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा मला ही भाजी कशाची आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.